Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या 14 जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. 14 जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे 10:07 होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात, जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला 3 शुभयोग तयार होत आहेत: ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंतपटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष नष्ट होणारच आहेत, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर ते कोणतं फूल आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गणगणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची 21 दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. वास्तुशास्त्रात जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व हे दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घराचं वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचं फूल शुभ मानलं गेलं आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. आणि ही संकष्टी चतुर्थी आली आहे शनिवारी आणि शनिवारच्या दिवशी बजरंग बलींना जास्वंदीचं फूल अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं. तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर त्या व्यक्तीला जास्वंदीचं रोप लावण्याचा सल्ला हा दिला जातो. मंगळ दोषामुळे होणाऱ्या समस्या जसं की विवाहामध्ये विलंब, कोणत्याही कार्यामध्ये यश न मिळणं, त्याचबरोबर नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा जर तुम्हाला यश प्राप्त होत नसेल तर आवर्जून तुम्हाला जास्वंदीचं झाड हे लावलं पाहिजे. त्याचबरोबर जास्वंदीचं फूल हे सूर्यदेवांना सुद्धा अर्पण केलं जातं. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सूर्यदेवांना सुद्धा जल अर्पण करायचं. त्या जलमध्ये आपल्याला लाल जास्वंदीचं फूल टाकायचं आणि ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असं हे जल अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, ज्यामुळे आपल्या नोकरी आणि करिअरमध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच लाल जास्वंदीचं एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे फूल जे आहे ते गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये 11 तांदळाचे दाणे घ्यायचे. जे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आणि त्या तांदळामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्यांना लाल पिवळं करायचं. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. ते 11 तांदळाचे दाणेसुद्धा आपल्याला घ्यायचे. त्या 11 तांदळाच्या दाण्यांमधला आपल्याला सगळ्यात पहिला दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हा दाणा जो आहे तो आपल्याला जे लाल जास्वंदीचं फूल आपण गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण केलं आहे त्यावर आपल्याला हा दाणा अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला तो तांदळाचा दाणा त्या लाल जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा हे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. 11 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते तांदळाचे दाणे जे ते लाल जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचे आहेत. तसेच आपल्याला एक लाल जास्वंदीचं पानसुद्धा आपल्या घरी घेऊन यायचं. त्या पानाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते पानसुद्धा गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संपूर्ण दिवसभर या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावरच ठेवायच्या आहेत. संध्याकाळी 5 वाजता आपल्याला काय करायचं आहे, जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला लाल जास्वंदीचं फूल आणि दुर्वांची जुडी ठेवायची आणि त्याची एक जुडी ही तयार करून घ्यायची, दोऱ्याने आपल्याला बांधून घ्यायची. त्याचबरोबर जे 11 तांदळाचे दाणे आहेत ह्या 2 वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा आणि त्यानंतर हे जे जुडी आहे म्हणजे जास्वंदीचं पान, जास्वंदीचं फूल आणि 21 दुर्वांची जुडी, ह्या 3 वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायचं आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचं. त्याचबरोबर जे 11 तांदळाचे दाणे आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय जाऊन आपण मंदिरामध्ये केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं अतिशीघ्र फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.